सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. महापुरुषांचे विचार अंगीकारून कार्यकर्त्यांनी समाजातील सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक सतीश पंचरास यांनी केलं. इचलकरंजीतील सहकारनगर इथं झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. इचलकरंजीतील सहकारनगर इथं स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या नवीन शाखा शुभारंभानिमित्त कार्यकर्ता मेळावा पार पडला. यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चौगुले, सोमनाथ पंचरास, अनुप कांबळे, बच्चन कांबळे यांनी पक्षाच्या वाटचालीसाठी एकसंघ राहण्याचा निर्धार व्यक्त केला. संघटक सतीश पंचरास यांनी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष म्हणजे एक विशाल कुटुंब असून कुटुंबाचे प्रमुख म्हणून रमेश साळवे यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे. सर्वांनी मिळून पक्ष वाढीसाठी प्रयत्न करावा, सर्वसामान्यांना न्याय मिळवून द्यावा असं आवाहन केलं. मेळाव्याला महिला जिल्हाध्यक्षा शोभा पारखे, भीम साखरे, मुसा मुल्ला, केशव लोखंडे, रोशन कांबळे, सतीश कांबळे, सचिन कांबळे, भैया कांबळे, धर्मा पाथरवट, बंडू देसाई, प्रवीण दवणे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.